चिंचोली येथील भांडी वाटप केंद्रावर महिलांचा प्रशासनाविरोधात संताप. जळगाव तालुक्यातील चिंचोली येथे बांधकाम कामगार महिलांसाठी आयोजित केलेले भांडी वाटप केंद्रावर मोठा गोंधळ उडाला आहे. गेल्या दोन दिवसांपासून भांडी वाटप होत नसल्यामुळे मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता महिलांनी तीव्र संताप व्यक्त केला. विशेष म्हणजे आज हरतालिका असल्यामुळे अनेक महिलांनी उपवास ठेवला होता. अशा परिस्थितीतही त्यांनी सकाळपासून भर पावसात तासनतास वाट पाहावी लागली. अखेर भांडी न मिळाल्याने त्यांना रिकामी हाती परतावे लागले. बांधकाम कामगार मंडळाकडून ऑनलाईन पद्धतीने वाटपाची तारीख आणि वेळ दिली गेली होती. मात्र तांत्रिक अडचणीमुळे ऑनलाईन साईट बंद असल्यामुळे भांडी वाटप पूर्णपणे ठप्प झाले आहे. यामुळे नियोजित दिवशी आलेल्या महिलांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. सकाळी लवकर केंद्रावर आलेल्या महिला दुपारी बारा वाजेपर्यंत वाट पाहत बसल्या होत्या. पाऊस आणि उपवासाच्या परिस्थितीतही त्यांना थांबावे लागल्याने त्यांचा प्रशासनावर संताप वाढला. भांडी वाटपातील या अनियमिततेमुळे महिलांनी प्रशासनाच्या गो गो भोंगळ कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
सर, बांधकाम कामगारांना जे सरकारतर्फे भांडे वाटप योजना आहे, आज चिंचोली येथील भवानी माता मंदिराच्या इथे जे सेंटर आहे तिथे गोंधळ झाल्याचा प्रकार समोर आला आहे. अनेक जामनेर येथील काही लाभार्थी, जास्तीत जास्त जामनेर इथले लाभार्थी इथे आल्याचा प्रकार घडला, नेमकं काय सांगाल?
चिंचोलीला आमचं एक जे भांड गृहोपयोगी वस्तू वाटपाचं केंद्र आहे, त्या ठिकाणी जी बा जी प्रोसेस आहे ती सर्व ऑनलाईन आहे. कामगारांनी स्वतः ऑनलाईन अपॉइंटमेंट लेटर घ्यायचं आहे. ते अपॉइंटमेंट लेटर घेत असताना त्यांनी स्वतः जे सेंटर जवळ पडतं ते निवडायचं आहे आणि स्वतः डेट सुद्धा त्याला तारीख जी आहे ती सुद्धा स्वतःच निवडायची आहे, कुठली तारीख त्याला अवेलेबल असेल त्यातून. तर त्यामुळे दुसऱ्याकडले लोकांनी जर तिथे चिंचोलीला घेतलं असेल सेंटर तर ते तिथे आले असतील, त्यात काही वेगळं असं काही नाही आहे. लोकांनी स्वतःच ते घेतलेलं आहे, आम्ही काही ती कुणाला देत नाही, ती ऑनलाईन प्रोसेस आहे. या प्रक्रियेमध्ये गोंधळ म्हणजे काय की आज सकाळपासून थोडी वेबसाईट जी आहे ती एकदम सगळीकडे काम सुरू झाल्यामुळे नव्यानेच कालपासूनच काम सुरू झालं, तर त्यामुळे ती डाउनलोड झाली, सॉरी ती थोडी त्याच्यावर लोड आला आणि तिच्यामध्ये काम होणं बंद झालं, म्हणजे ती वेबसाईट बंद पडली सरळ सरळ. आणि त्यामुळे काय झालं की काम करणं शक्य नव्हतं, म्हणून लोकांचा खोळंबा झाला आणि लोकांना हे समजावून सांगायचा प्रयत्न केला गेला तिथे, पण लोक ऐकायला तयार नाही की बाबा आज वेबसाईट बंद आहे त्यामुळे काम होऊ शकत नाही, तर आपण हरतालिका आहे तर त्यांनी म्हटलं इथे, तर त्यासाठी निघून जावं आपण, आपल्या आम्ही प्रयत्न करू की आपल्याला पुन्हा पुढची तारीख देण्याचा.
किंवा आपल्याला नवीन तारीख घेता येईल. ज्यांना असं आज जनरल प्रोसेस ही आहे की आज जर एखाद्याचं येणं नाही झालं त्याला अजून पुन्हा दुसरी अपॉइंटमेंट घेऊन ते भांडे घेता येतं. भांडे हे शेवटच्या माणसापर्यंत भेटणार आहे, प्रत्येकाला भेटणार आहे जेवढे नोंदीत आहे त्यांना. त्यामुळे कुणीही यासाठी घाई करू नये, गर्दी करू नये. ज्यांचा नंबर आहे, ज्यांनी डेट घेतलेली आहे त्यांनीच त्या ठिकाणी जावं, दुसऱ्या लोकांनी तिथे गर्दी करू नये, जेणेकरून त्यांचा वाटप करणे सोयीचं होईल.
अ, सर, याच्यामध्ये अनेक ठिकाणी एजंटांचा सुळसुळाट बघायला मिळतोय. एजंट अ, काही पैसे घेऊन हे भांडे देत असल्याचा प्रकारही समोर आला, याबद्दल काय माहिती आहे?
आपल्या ज्या इमारत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या स्कीम्स आहेत सगळ्या, त्या मोफत आहे. आता त्याचा एक रुपया फी होती ती सुद्धा शासनाने माफ केलेली आहे. पहिले पंच्याऐंशी होती, नंतर पंचवीस करण्यात आली होती, आता एक रुपया होती ती सुद्धा माफ केलेली आहे. त्यामुळं शासनाला गरीब महिलांकडून किंवा पुरुषांकडून जे बांधकाम कामगार आहे त्यांच्याकडून पैशाची अपेक्षाच नाही आहे. त्यामुळे कोणी या सर्व योजना ज्या आहेत त्या मोफत आहेत, एकही रुपया त्याला लागत नाही. मग असं असताना दलालांना कशाला पैसे द्यायचे? ही सर्व प्रक्रिया सुद्धा ऑनलाईन आहे. तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा ते अर्ज करू शकता. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकला की अपॉइंटमेंट लेटर आपोआप तयार होतं. मग त्यात फक्त तुम्हाला दिनांक, तारीख आणि ठिकाण निवडायचं आहे. यासाठी कशाला एजंट लागतो? मग त्याला पैसे कशाला देता तुम्ही? भांडे सुद्धा निशुल्क आहे, त्यासाठी कुणालाही पैसे देण्याची गरज नाही. मी पुन्हा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की कुठल्याही योजनेसाठी कुणालाही पैसे देण्याची गरज नाही. सर्व योजना मोफत आहे आणि शासनाचा तसा मानस आहे की कुणालाही एक रुपया लागू नये. जर कुणी दलाल पैसे मागत असेल तर त्याची रितसर तक्रार जवळच्या पोलीस स्टेशनला करा, आमच्याकडे करा, आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्व कामगारांना, बांधकाम कामगारांनी ही जी प्रक्रिया आहे ती सगळी ऑनलाईन आहे. त्यामुळं जे स्थान निवडायचं आहे किट भेटण्याचं किंवा गृहोपयोगी वस्तू भेटण्याचं, तर ते स्वतः निवडायचं आहे. ज्या त्याला जे सोयीचं आहे ते स्थान त्यांनी निवडावं, ते सेंटर त्यांनी निवडावं, ती तारीख त्यांनी निवडावी. याच्यात आमचा किंवा म्हणजे आमच्या कार्यालयाचा किंवा महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा कुठलाही हस्तक्षेप नाही आहे. मन कामगारांनी स्वतः निवडायचं आहे, ते ऑनलाईन प्रक्रिया आहे. त्यासाठी कुणालाही पैसे देऊ नये, कुणालाही एक रुपया सुद्धा देऊ नये. कोणी मागत असेल तर त्याची तक्रार आमच्याकडे किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला करावी.